चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा दिवस. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात या दिवशी बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्राची उपराजधानी असणाऱ्या नागपूरमध्येही चौदा एप्रिलला बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या भागांमध्ये मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. पोलिसांच्या बंदोबस्तात नागपुरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जयंतीचा कार्यक्रम सुरळीत पार पडला. पण यानंतर मात्र नागपूरच्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या धरमपेठ परिसरामध्ये गोळीबाराची घटना घडली. धरमपेठ भागात झालेल्या गोळीबारामध्ये नागपूरमधल्या सोशा कॅफेचा मालक अविनाश भुसारीची हत्या करण्यात आली. नागपूरमधल्या तरुण उद्योजकाची हत्या झाल्यानं हळहळ व्यक्त करण्यात आली. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, जुने रेकॉर्ड तपासले, पण अविनाशची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती. तरी त्याची हत्या का झाली, कुणी केली, असे अनेक प्रश्न पोलिसांच्या समोर होते. पण नंतर पवन हिरणवार या नागपूरमधल्या कुख्यात गुंडाच्या हत्येच्या संबंधामध्ये अविनाशची हत्या झाल्याचं समोर आलं. आता या प्रकरणाच्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. चौदा एप्रिलला आरोपींच्या रडारवरती दुसरी व्यक्ती होती, पण ऐनवेळी ती व्यक्ती आली नाही म्हणून आरोपींनी अविनाशची हत्या केली अशी माहिती आता समोर आली आहे. आरोपींच्या रडारवरती त्या दिवशी नेमकं कोण होतं, या हत्या प्रकरणाचा पवन हिरणवारच्या हत्येशी काय संबंध आहे, नागपुरातल्या हत्येमागचा टोळी युद्धाचा अँगल आहे काय, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी नागपूरचं अविनाश भुसारी हत्या प्रकरण समजून घेऊ. नागपूरच्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या धरमपेठ भागामध्ये अविनाश भुसारीचं सोशा कॅफे हे रेस्टॉरंट आहे. मागच्या दोन वर्षांपासून अविनाश सोशा कॅफे या भागात चालवत होता. अविनाशच्या सोशा कॅफेजवळच निंबस नावाचा एक कॅफे आहे. चौदा एप्रिलला मध्यरात्री अविनाश आणि निंबस कॅफेचा मॅनेजर आदित्य हे दोघे गोळा खात बसले होते. तेव्हा अचानक दोन बाईकवरून चार जण तिथं आले. त्यांनी अविनाशवरती गोळीबार केला. आरोपींनी अविनाशवरती एकूण सहा गोळ्या झाडल्या, ज्यात अविनाश यांना पाच गोळ्या लागल्या. चार गोळ्या डोक्यावर तर एक गोळी अविनाश यांच्या छातीवर लागली. गोळ्या झाडल्यानंतर एक आरोपी भाई का बदला लिया मैंने असं त्या ठिकाणी ओरडत होता. हा हल्ला झाल्यानंतर अविनाश यांना लगेच जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. ही घटना घडल्यानंतर नागपूरच्या अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. हत्येची घटना जिथं घडली त्या परिसरातले सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. यानंतर पोलिसांनी सिद्धू भारद्वाज आणि आकाश टेंबरे या दोन संशयितांना अटक केली होती. या दोघांची चौकशी केल्यानंतर अविनाशची हत्या नागपूरमधल्या टोळी युद्धातून झाल्याची माहिती समोर आली. नागपुरात जानेवारीमध्ये पवन हिरणवारची शेखू खान टोळीकडून हत्या करण्यात आली होती. याच हत्येच्या संबंधातून अविनाश भुसारीची हत्या झाली होती. अविनाशची हत्या केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. हे सगळे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पण आरोपींना पकडण्यामध्ये पोलिसांना अनेक अडथळे येत होते. पण पोलिसांनी एक एक करत गोष्टीचा उलगडा करत अल्पवयीन आरोपी आकाश शेंद्रेला अटक केली. त्यातून पुढची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ऋषभ वानखेडे आणि सिमरन लोखंडे या दोघांना आरोपींना मदत केल्याप्रकरणी अटक केली. अविनाशची हत्या करून आरोपी बंटी हिरणवार, बाबू हिरणवार, आदर्श उर्फ गोट्या वाळके, शिब्बू यादव आणि भिक्कू मेश्राम हे सगळेजण मध्य प्रदेशमध्ये पळून गेले होते. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी भंडारा, कोलकाता, विशाखापट्टणम, तिरुपती बालाजी, बल्लारशाह, गोंदिया यांसारख्या वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते. आरोपींनी त्यांचे मोबाईल आणि सिम कार्ड सुद्धा बदलले होते. पण तांत्रिक गोष्टींचा आधार घेऊन पोलिसांना आरोपी बल्लारशाहवरून ट्रेनने गोंदियाला जात आहेत याची माहिती मिळाली. त्यानंतर नागपूर पोलिसांचं एक पथक या आरोपी असलेल्या ट्रेनमध्ये पोहोचलं. पोलीस आपल्या मागावरती असल्याचं कळताच आरोपींनी चालत्या ट्रेनमधून उड्या टाकून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनीही ट्रेनमधून उड्या टाकत दोन आरोपींना पकडलं. पण तिसरा मारेकरी शिबू यादवला पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही. शिबू पुढे मग गोंदियाला पोहोचला. तिथं पोलिसांच्या दुसऱ्या एका पथकाने त्याला अटक केली. या आरोपींना अटक केल्यानंतर त्यांच्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. चौदा एप्रिलला आरोपींचा अविनाश भुसारीला मारायचा प्लॅन नव्हता. पवन हिरणवारच्या हत्येचा बदला घेण्यासाठी प्रवेश गुप्ता आणि धीरज बांबुर्डे हे दोघे जण आरोपींच्या निशाण्यावरती होते. पण प्रवेश वर्माची हत्या करण्यासाठी आरोपींकडे पैसे नव्हते. त्यासाठी त्यांनी बंटी हिरणवारची आजी किरण हिरणवार यांचे एक लाख वीस हजार रुपये चोरले. ही चोरी शिबू यादवनं केली होती. त्यानंतर या आरोपींनी मध्य प्रदेशमधल्या रिवा इथून तीन पिस्तूल विकत घेतले, तर उत्तर प्रदेशमधून वीस काडतुसं आणली गेली. यानंतर आरोपींची जंगलामध्ये एक दारू पार्टी झाली, ज्यामध्ये शेखू टोळीच्या मेंबरचा बदला घ्यायचा प्लॅन तयार झाला. शेखू टोळीचा मेंबर प्रवेश गुप्ता हा दरवर्षी नागपूरच्या पांढराबोडी परिसरामध्ये आंबेडकर जयंतीची मिरवणूक काढतो. यावर्षीही प्रवेश आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होईल आणि गर्दीचा फायदा घेऊन आपण त्याचा काटा काढू असा प्लॅन आरोपींनी आखला होता. मिरवणुकीमध्ये प्रवेश आणि धीरजवरती गोळीबार करून शहरामध्ये दंगल घडवून आणण्याचा या आरोपींचा प्लॅन होता, अशी माहितीही आता पोलीस तपासामध्ये समोर आली आहे. जयंतीच्या दिवशी पोलीस बंदोबस्तामध्ये असतात, त्यामुळं हत्या झाली तरी त्याचा छडा लागणार नाही असं आरोपींना वाटत होतं. पण झालं वेगळंच. चौदा एप्रिलला प्रवेश मिरवणुकीत आलाच नाही. या आरोपींनी प्रवेश गुप्ताचा बराच शोध घेतला, पण मिरवणूक निघून गेल्यानंतरही प्रवेश गुप्ता आणि धीरज त्यांना सापडला नाही.
त्यामुळं वैतागलेल्या आरोपींनी सध्या कारागृहात असलेल्या अवी भुसारीचा चुलत भाऊ अविनाश भुसारीला टार्गेट केलं आणि त्याचा खून केला. आता नागपूरच्या शेखू आणि हिरणवार टोळीची नक्की भांडणं काय आहेत हे समजून घेऊ. तर दोन जानेवारीला नागपूरच्या खापरखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोळीबार झाला होता. बाबुळखेडा शिवारामध्ये pawan hiranwar याच्या काही मित्रांसोबत फोर व्हीलरमधून जात होता, तेव्हा तिथं टू व्हीलरवरून आलेल्या चार ते पाच आरोपींनी पवनची गाडी अडवली. पवन आणि त्यांच्या मित्रांवरती देशी कट्ट्याने या आरोपींनी गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये पवनला तीन गोळ्या लागल्या, ज्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. तर bunty hiranwar या हल्ल्यामध्ये जखमी झाला होता. हे प्रकरण तेव्हा नागपूरमध्ये बरंच चर्चेत आलं होतं. ही हत्या शेखू खान आणि त्याच्या टोळीतल्या इतर सहकाऱ्यांनी घडवून आणली होती. यात अविनाश भुसारीचा चुलत भाऊ अवी भुसारीही होता. पवनची हत्या झाल्यानंतर काही दिवसांनी पोलिसांनी शेखू खानला अटक केली होती. शेखू खानने त्याच्या भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पवन हिरणवारची हत्या केली होती. दोन हजार बावीस मध्ये नागपूरमध्ये शंकरनगर चौकाकडून सरोज खान हा मानकापूरमधल्या त्याच्या घराकडे चालला होता. तेव्हा गाडीत पेट्रोल भरण्यासाठी तो जवळच्या पेट्रोल पंपावरती गेला. तेव्हा सरोजच्या गाडीचा एका रिक्षाला कट लागला. या रिक्षामध्ये सूरज हिरणवार, सूरज वानखेडे आणि इतर तीन जण होते. रिक्षाला कट लागला म्हणून या सूरज आणि त्याच्या साथीदारांनी सरोज सोबत भांडणं केली. हा वाद इतका टोकाला गेला की त्यानंतर आरोपींनी जवळ असलेल्या पेवर ब्लॉकने सरोजवरती हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की त्यामध्ये सरोजचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर सर्व आरोपी ऑटोमध्ये बसून पळून गेले. सरोज खान हा नागपुरातील कुख्यात गुंड शेखू खानचा भाऊ होता. तर सरोजची ज्याच्यासोबत भांडणं झाली होती तो सूरज हिरणवार हा पवन हिरणवारचा भाऊ आहे. दोन हजार बावीस मध्ये भावाची हत्या झाली म्हणून याचा बदला घेण्यासाठी शेखू खानने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पवन हिरणवारची हत्या केली. शेखू खान हा नागपूरमधील कुख्यात गुंड आहे. तो शेखू टोळीचा म्होरक्या आहे. शेखूला थंड डोक्याचा गुन्हेगारही म्हटलं जातं. त्याच्यावरती हत्या, खंडणी आणि यांसारखे वेगवेगळे वीस गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. पण या सगळ्यात आता नागपूरमधील टोळी युद्ध पुन्हा एकदा चर्चेत आलंय. जानेवारीमध्ये पवन हिरणवारची तर एप्रिलमध्ये अविनाश भुसारेची हत्या झाल्यामुळं पोलिसांनी या गुन्हेगारी टोळ्यांवरती कडक कारवाई करावी अशी मागणी आता केली जाते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.